मी एकाहत्तरच्या युद्धामध्ये माझ्या बटालियनचे सहा अधिकारी आणि सत्तेचाळीस जवान मारले गेले. आजकाल तर काय मोदींनी सांगितले, तुमच्यासारखे मान्यवर काय करतात, एखादं आहे उसको सल्यूट करना है, तुमच्यासारखे मान्यवर सल्यूट करतात. पण त्यावेळेला नाल्यामध्ये टाकून दोन दोनशे लिटर डिझेल टाकून आम्ही त्या डेड बॉडी जाळल्या गेल्या आणि मला सुद्धा खूप लागलं होतं. आणि मी हॉस्पिटलमध्ये असताना माझ्या कमांडिंग ऑफिसरनी मला सांगितलं, कमांडिंग ऑफिसर म्हणजे खूप आपण महत्व देतो, जसं घरात आईला महत्व देतो तसं, की त्याचा शब्द शेवट असतो. ते म्हणले, "Suresh, you very lucky, this is a bonus life, you have to do good to the humanity. हे वाढीव आयुष्य आहे, तुला ह्या समाजा पृथ्वीसाठी काम करायचं, विशिष्ट लोकांसाठी नाही. आपली जी सत्य सनातन वैदिक संस्कृती जी आहे त्याच्यामध्ये काय, ते म्हटले, सत्य सनातन वैदिक संस्कृती है जिसमें कीट पतंग पशु पक्षी मानव मात्र सबकी सेवा है. यहाँ मनुष्य हा सेंटर पॉइंट असतो, म्हणजे मानव हा मानवता हा सेंटर पॉईंट असतो. तिथं मूर्तीपूजा वगैरे वगैरे काही तसलं काहीच नाहीये, असं त्यांनी मला सांगितलं. तर मी दीड महिना हॉस्पिटलमध्ये असताना मला नेहमी वाटायचं, सुरेश कुछ करना है. त्यांनी सांगितलं, "सुरेश, लड़ाई से दो दिन पहले तो तुम लोग साथ में ब्रेकफास्ट कर रहे थे, उससे पहले शाम को खाना भी खा रहे थे, अब तो वो चले गए, उनकी बीविया बिचारी आता त्यांच्या त्या भगिनी आता सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी वर्षाच्या झाल्या, त्यांनी वॉर विडोज. तर you are very lucky, you are survive, do good to the humanity." तर दीड महिना माझ्या डोक्यामध्ये हे आलं, काहीतरी करायचं. मग त्र्याण्णवमध्ये when I hung up my uniform, मी सोडल्यानंतर मग जेव्हा मी घरी आलो पुण्यामध्ये, त्यावेळेला मी मिसेसला म्हटलं की काहीतरी करायचंय, माझ्या कमांडिंग ऑफिसरनी मला सांगितलेलं आहे, जीवनामध्ये वाढीव आयुष्यामध्ये नॉर्मल रुटीन जिंदगी नाही अ, जगायची. तर मग मला त्यावेळेला तीन विषय फार महत्वाचे वाटले. जसं सरांनी सांगितलं, पाणी आणि पर्यावरण हा फार विषय महत्वाचा वाटला. दुसरा, आमच्या त्यावेळेला एकशे दोन विधवा भगिनी होत्या, war widows. They were rotting like worms in a dirty pond, म्हणजे झोपडपट्ट्यामध्ये जसे किडे मकोडे के तरह वो रह रहे थे. म्हटलं तो एक म्हणजे जस्टिस फॉर जवान म्हणून तो एक विषय घेतला. त्याच्यामध्ये कल्याणकारी योजना आपल्या सैनिकांच्या भगिनींसाठी आणि सैनिकांसाठी सुद्धा करता येईल. कुणाचा हात गेलाय, कुणाचा पाय गेलाय, त्यांच्यासाठी पण काय करता येईल. आणि तिसरं आहे राष्ट्रीय एकात्मता. हा देश होता, सल्यूट आम्ही कसं करतो, का करतो? तर सल्यूट आम्ही कशासाठी करतो? जेव्हा आम्ही सीमेवर असतो, रात्री दोन अडीच तीनला जेव्हा जातो, त्यावेळेला अंधारात दिसत नाही. आमचा जर सैनिक असला तर लांबूनच आम्हाला दिसतो, तो असा करतो. पण शत्रूचा सैनिक असेल समजा तिकडे, तो त्याचा असा हात वर येत नाही. त्याचा हात कुठं असतो?
ट्रिगरवर असतो, बंदुकीवर असतो तो, तुमचा दुश्मन असतो तो. ते तुम्हाला अंधारात पण कळतं की आपला दोस्त कोण आहे, दुश्मन कोण आहे. आता मी तुम्हाला सॅल्यूट करतो म्हणजे मी तुमचा मित्र आहे, दोस्त आहे सगळ्यांचा, बरं का, सगळ्यांचा मी मित्र आहे. हे या गोष्ट, माझा कंपनी कमांडर, त्याची डेड बॉडी अक्रॉस होती ऑलमोस्ट आठशे मीटर पाकिस्तानच्या पिकेटमध्ये, जशी ही बिल्डिंग आहे असं पलीकडे जाऊन, आणि मध्ये सीज फायर लाईन आहे, त्याच्यात ते बार्ब्ड वायर म्हणजे तारेचं कुंपण असतं आणि त्याच्यात माइन फील्ड असतात वगैरे वगैरे वगैरे. तर मी माझ्या कमांडिंग ऑफिसरला त्यावेळेला म्हटलो, अरे sir, we must get our dead body of my company commander. ते म्हणले, अरे सुरेश, चोवीस तासापेक्षा जास्त झालेलं आहे, ती बॉडी सडली असेल, कशाला ते आणायचं, राहून दे, फॉरगेट it. नाही म्हटलं सर, लाना आहे. तर मग पलटणमध्ये तर दोन दिवस कुणी पाणी सुद्धा पिलं नव्हतं, सगळं असा माहोल ऐसा था. तरी पण मी चार जवान तयार केले, कारण ते स्ट्रेचर बेरर तुम्हाला उचलायला चौघ जण तर पाहिजेत ना. मग आम्ही गेलो अक्रॉस आणि कदाचित कुठली शक्तीवर असेल त्यांनी आम्हाला वाचवलं, नाही तर प्रत्येक पावलं पावली त्या माइन्स असतात आणि माइनवर नुसताच जर पाय जरी गेला भ्रुम होतो आणि दहा मीटर अगदी चुराडा होतो. पण मी वाचलो. नाही राम, हे आम्ही कशासाठी घालतो माहितीये का? याच्यावरती ह्याला थोडं स्टायलिश केलंय, याच्यावरती आमचं नाव आणि नंबर असतो. आम्ही लढाईत मारलो गेलो तर डेड बॉडीत कसं ओळखायचं, ते हे ज्याच्या सगळ्यांच्या हातात असतं. हे ह्याला थोडं स्टायलिश केलंय, ते नॉर्मल असतंय आणि अशी थोडी पट्टी असते, पण ते मी कंटिन्यू केलेलं आहे, घालत असतो माझ्यासाठी. ऑफकोर्स आता नाव नंबर लिहिलेलं नाहीये. तर मी त्याची डेड बॉडी आणली पलीकडून चौघांनी मिळून, आणि त्याचं टोटल फेशियल डिस्टॉर्शन होतं, पूर्ण अर्ध्याच्या वर बॉडी आम्ही म्हणजे नव्हतीच, तरी पण आम्ही त्याला आणलं. घाण वास येत होता सगळं काही, तरी पण आम्ही त्याला आणलं. तर सांगायचा उद्देश काय की आपण जसं मगाशी मी म्हटलं की आपल्याला हे स्वातंत्र्य मिळाले त्याच्यासाठी खूप लोकांनी खस्ता खाल्लेला आहे. जसं मी मगाशी सांगितलं, ते माझे सत्तेचाळीस जवानांनी जी प्राणाची आहुती दिली आहे ते आमच्या नवीन पिढीला माहितीच नसणार आहे आणि कुणी सांगणार पण नाही आणि कुणी सैनिकांना बोलवत पण नाही. आता हे लकीली केदारनी यांनी इंटरेस्ट घेऊन मला बोलवलं आणि ह्याच्या पूर्वी सुद्धा एका कॉलनीमध्ये बोलवलं, तर तिथं काही लोकांच्या भगिनींच्या डोळ्यातून अश्रू आले. ते म्हटले, ये सच्चाई है. म्हणे का ये सच्चाई है, सच्चाई ये है, या देशासाठी प्राणाची आहुती देतात. आता आमच्या जनरल वैद्यांना जेव्हा मारलं त्या दोन आतंकवाद्यांनी, जिथं मारलं तिथं मी आणि माझे अजून एक मित्र आहेत, ते पण बिचारे वर गेले, त्यांना जयंतराव चितळे, तुम्ही ऐकून नाव माहिती असेल पेपरमध्ये, जयंतराव चितळे म्हणून होते आणि एक जाधव म्हणून, आम्ही तिघं बरोबरचे. तर आम्ही ठरवलं की जिथं त्यांना मारलं तिथं आपण छोटंसं त्यांचं स्मारक बनवूया. तर आम्ही ते पैसे काढून तिथं स्मारक बनवलं. पण त्यावेळेला एक ब्रिगेडियर, चांगले ब्रिगेडियर होते, ते काय म्हटले, अरे सर वहां क्यों कर रहे हो, आप मेमोरियल इधर करो गार्डन में. म्हणजे आता जे गार्डनमध्ये जे मेमोरियल झालेलं आहे ते आमच्या पुढाकाराने झालं. देशामध्ये कुठंच नाही आहे असे असं वॉर मेमोरियल आपल्याकडे. आपल्यानंतर मग दिल्लीत झालं. हा, हे सत्य आहे ना, माहितीच नाहीये. मग मी कमिशनरकडे जाऊन तिथं हल्ला केला. मी म्हटलं, अरे बाबानो, तुमची पुणे दर्शनची बस तिथं पाठवा, मुलांना माहिती होऊन द्या. आणि माझी तर विनंती तुम्हाला सगळ्यांना आहे की तुम्ही जरूर येऊन ते बघा किती सुंदर केलेलं आहे. आणि आता तुमच्यासारखे चांगले अधिकारी असतात ह्या देशामध्ये. त्यांनी काय केलंय, तिथं मागं असे दोन बिल्डिंग होत्या, त्याच्यामध्ये एक्झिबिशन केलंय, शिवाजी महाराजांचं एक दालन केलंय, पेशव्यांच्यासाठी एक दालन केलंय आणि इतकं सुंदर परिसर झालाय. कुणी तिथं टँक आणून ठेवलाय, कुणी विमान आणून ठेवलंय, कुणी जहाज आणून ठेवलंय. तो फार सुंदर परिसर झालाय. तर तुम्ही जा जरूर, प्रत्येक जण जा, मुलांना घेऊन जा. आणि त्याला लागूनच सैनिकांना बोलवत पण नाही. आता हे लकीली केदारनी यांनी इंटरेस्ट घेऊन मला बोलवलं आणि ह्याच्या पूर्वी सुद्धा एका कॉलनीमध्ये बोलवलं, तर तिथं काही लोकांच्या भगिनींच्या डोळ्यातून अश्रू आले. ते म्हटले, ये सच्चाई है. म्हणे का ये सच्चाई है, सच्चाई ये है, या देशासाठी प्राणाची आहुती देतात. आता आमच्या जनरल वैद्य नाही, आता तुम्हाला आठवतंय लहानपणी हे सिनियर मंडळी आहे, त्यांना कल्पना आहे, आपल्याकडे आरेचं दूध यायचं बॉटलमध्ये. आपण काय करायचो, ते आईला द्यायचो, आई ते करून परत स्वच्छ करून ते बॉटल त्याच्यात आणून ठेवायचो, मग दुसऱ्या दिवशी ते घेऊन जायचे. आता काय होतंय, आज सत्तर लाख पुण्याची लोकसंख्या आहे. आता कशामध्ये दूध येतंय? सॅचेटमध्ये दूध येतंय. सॅचेट म्हणजे प्लास्टिक सॅचेटमध्ये दूध येतंय आणि मिनिमम चार ते पाच ते पाकिट त्याच्यात पडलेले असतात. आणि पुण्याचं पंचवीस लाख ट्रकलोड हे सॅचेट, आणि त्यांना उंड्री पिसोळीला लँडफिल साईटने तिथे ते टाकायला जातात, त्यांना येऊन देत नाहीत. म्हणून रस्त्यावर तुम्ही बघता किती कचरा, चारो तरफ तोच कचरा आहे. आणि हा सुद्धा कचरा आहे, ह्याचा सुद्धा वीस लाख ट्रकलोड कचरा दररोज तयार होतोय पुण्यात. आणि तो सगळा रस्त्यावर. मोदीजी झाडू मारून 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 थकलेत बिचारे, पण आम्ही कचरा करतच जातो. मग आपल्याला तांब्यावर दूध टाकता येईल का नाही? म्हणून कुणी सुद्धा आजपासून माझ्या माझ्याकडे माझ्या कारमध्ये सुद्धा माझी थर्मस आहे, स्टीलची बॉटल आहे, त्यात पाणी भरत तुम्ही दिवसभर पिऊ शकता, एका दुसऱ्याला पाजू पण शकता. पण ह्याच्यामध्ये कॅन्सरच आहे, ते पता नाही दोन वर्षापूर्वी दोन महिन्यापूर्वी भरलंय का काय, ह्याच्यात कॅन्सर सगळं कॅन्सरच होऊन जातं पाणी. म्हणजे तो तो विषय वेगळा आहे. पण प्लास्टिक वापरू नका. म्हणून आजपासून तुम्ही माझ्याबरोबर इथे शपथ घ्यायची आहे, कुणी सुद्धा प्लास्टिक वापरणार नाही. तुम्ही म्हणले ना या देश समृद्ध करायचा असेल तर हे असं करूया ना. आता तीनशे पासष्ट दिवस मी माझा रुमाल धुवून वापरतो, काही प्लास्टिक नाही, पेपर नाही, टिश्यू नाही, टिश्यू नाही, कुछ जरुरी नाही है, ये इस्तेमाल करो ना, तरच खरं देशाची सेवा आहे. बाकी काय सेवा सेवा कसली कसली सेवा आणि कसलं काय. सत्तेचाळीसचा माझा जन्म आहे, आपण तीस कोटी पण नव्हतो सर. आता एकशे चाळीस कोटी तुम्ही म्हणताय कागदावर, जमिनीवरती एकशे ऐंशी कोटी आहेत.
म्हणजे गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षात तुम्ही शंभर कोटी ऍड ऑन केले. अरे, ही लोकसंख्या म्हणजे आहे काय? आणि पुढच्या दोन वर्षामध्ये पुण्यावरती तुम्हाला चालता येणार नाही. पुण्याची लोकसंख्या होणार आहे नाईन मिलियन, नऊ नव्वद लाख. आता चालता येत नाही. आणि हे मी का बोलतोय, कारण पाण्यावरती मी जे काम करतोय त्याच्यात आमचा हाच विषय आहे. आता ह्या बावीस किलोमीटरचा परीघ असलेल्या धरणामधून आम्ही आतापर्यंत तीस लाख ट्रकलोड माती काढली. आणि जेव्हा when you remove one truckload of असेल, म्हणजे एक ट्रक माती बाहेर काढतो त्यावेळेला एक टँकर इतकं पाणी साठतं. तुम्ही गुणाकार करा, बारा हजाराचा पण टँकर असतो, दहा हजारानेच गुणाकार करा, तीस लाख गुणिले दहा हजार इतकं millions and millions and millions and millions of litres of water. म्हणजे गेले तीन महिने तुम्ही जे पाणी पिताय तिथं माझा घाम पण सांडलाय आणि माझ्या हाताला दोनदा जेसीबी लागला होता, रक्त पण सांडलंय. आता हे सांगायची जरूर नाही, अहंकार होईल, पण हे सांगतोय का माहिती का, त्याच्यामुळं कुणाला तरी आमच्या यंग मागे युवक आहेत त्यांना थोडीशी प्रेरणा तरी मिळेल की अरे समाजासाठी, या देशासाठी काहीतरी करू करूया. इतका सुंदर आणि जगाचा विश्वगुरू असलेला देश, त्याला आपण पुन्हा विश्वगुरू बनवायचं का नाही? तर आणि तिथं आम्ही तीस लाख झाडं लावलेली आहेत. आणि ती जे म्हण आहे ना, गाव करेल ते राव काय करेल. माझ्याकडे गणपती मंडळ, हे ते रोटरी, लायन सगळे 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 येतात. आणि विशेष म्हणजे ह्या देशामध्ये चांगली गोष्ट झालेली आहे की हे तुम्हाला हे पुस्तक माझं देणार आहे, पुस्तक नाही, एक कॉफी टेबल बुक आहे, चित्रच आहेत. हे जेवढे पण आहेत सी एस आर पार्टनर्स, चांगली गोष्ट अशी आहे त्यांना कंपल्सरीली त्यांच्या प्रॉफिटचे दोन पर्सेंट समाजासाठी ऋण फेडायसाठी द्यायचे असतात. हे जगात कुठंच होत नाही, ते आपल्याकडे होतंय. हे मोदीजींनी आणलेलं सिस्टम आहे. तर याच्यामुळे आम्ही पाच हजार कोटीचं काम उभं केलंय. तुम्ही येऊन बघा तिथे. म्हणजे आता आपल्या धरणाचं जे चव्वेचाळीस किलोमीटरचा जो परीघ आहे, म्हणजे बावीस किलोमीटर असं बावीस, आपल्या धरणाचा जो हा जो परीघ आहे इतकं सुंदर व्हायला पाहिजे की ते चंद्रावरून दिसायला पाहिजे.